समाजातलं एक महान व्यक्तिमत्व आणि आपल्या गावामध्ये आज त्यांचा जन्मोत्सव साजरा होतोय. विचारमंचावर बाहेरून आलेली, परिसरातून आलेली खूप चांगली वैचारिक मंडळी तुम्ही यावर्षी बोलवली. माझ्यानंतर एक कांबळे सर बोलणार आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा आवाज वाटा ना जरा, इकडच्या भागातल्या लोकांचा आवाज लय अंबाजोगाईपर्यंत जाते असं म्हणतात ना, जरा वाटू द्या जरा आवाज पाठीमाग. वस्ताद लहुजी सावेंचा, डॉक्टर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. महिलांचा आवाज कमी वाटायलाय. आता सगळ्या योजना महिलांनाच यायल्यात, महिलांचा आवाज लय वाढायला पाहिजे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मोत्सवानिमित्त महाराष्ट्रभर नव्हे, पूर्ण देशात नव्हे, तर जगभरातल्या अनेक देशामध्ये त्यांचा जन्मोत्सव साजरा होतोय. मातंग समाजामध्ये गोरगरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेले आमचे अण्णाभाऊ साठे यांचा जन्मोत्सव जगाच्याही अनेक देशामध्ये का साजरा केला जातोय? आणि केवळ या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये नाही, केवळ तुमच्या माझ्या गावातल्या या मांगवड्यामध्ये नाही, तर सर्व जाती धर्मातल्या लोकांना अण्णाभाऊ साठे कसे आपले वाटतायत, त्यांनी काय केलं, का संघर्ष केला, काय चळवळ चालवली, कुठपर्यंत तुम्ही आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना फक्त एकाच मातंग जातीमध्ये धरून ठेवणार आहोत? तर माझं तर म्हणणं आहे की दरवर्षी मांगवड्यामध्ये जयंती साजरी करण्यापेक्षा पुढच्या वर्षी जर आपण इथं जयंतीला आलो तर गावातल्या मुख्य चौकामध्ये आपली जयंती साजरी झाली पाहिजे. सगळ्यांना कळू द्या की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या मातीमध्ये जन्मले, आयुष्यभर संघर्ष केला, आयुष्यभर चळवळ चालवली, ती फक्त एका जातीसाठी नाही तर या राष्ट्रामध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये राहणाऱ्या सगळ्या बहुजन समाजासाठी चालवलेली चळवळ अण्णाभाऊंनी. हे महत्व अण्णाभाऊंचं तुमच्या आमच्या लक्षात आलं पाहिजे. बघा मित्रांनो, मला तुमच्या समोर येऊन मोठमोठ्याने भाषण करायचं नाही, मोठ्या गप्पा मारायच्या नाहीत, पण अण्णाभाऊंचा ज्यावेळेस आम्ही अभ्यास केला, अण्णाभाऊ कोण आहे ते ज्यावेळेस आम्ही समजून घेतलं, त्यावेळेस लक्षात आलं, अरे आमच्या मांगवाडा, महारवाड्यामध्ये, धनगरवाड्यामध्ये, आमच्या बहुजन समाजामध्ये ज्या काही अडचणी आहेत, आमच्या घरातल्या अडचणी, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या लेखणीच्या माध्यमातून जगासमोर कुणी ठेवल्या असतील तर तो तुमचा आमचा बाप डॉक्टर अण्णाभाऊ साठेने ठेवल्यात. त्याच्या अगोदर अनेक लेखक आले, अनेक लेखक गेले, खूप काही लिहायचे, मोठमोठे पुस्तकं लिहायचे, देश विदेशात जायचे, पण तुमच्या माझ्या गोरगरिबाच्या घरामध्ये अडचणी काय हे मात्र कुणी लिहिलं नाही. ते पहिल्यांदा आमच्या अण्णाभाऊंनी लिहिलं. वाटेगावला अण्णाभाऊंचा जन्म झाला हे तुम्हाला माहिती आहे. वाटेगाव पासून मुंबईपर्यंत चालत अण्णाभाऊ आणि त्यांचं कुटुंब गेलं. संघर्ष किती बघा त्यांच्या वाटेला. वाटेगाववरून मुंबईला चालत जाताना पायामध्ये चप्पल नाही, पोटामध्ये अन्न नाही, खायला भाकर नाही पोटामध्ये, एवढा संघर्ष अण्णाभाऊंच्या वाटेला आला. चालत चालत कुटुंबाची कुटुंब भागवण्यासाठी, पोट भागवण्यासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी मुंबईला गेले अण्णाभाऊ. तिथं गेल्यानंतर हाल अपेष्टा सहन करत करत अण्णाभाऊंनी आपलं पोट भरण्याचं काम केलं, कुटुंब चालवण्याचं काम केलं. पण कधीही तुमच्या माझ्या समाजाला आज स्वाभिमानानं जगता यावं, तुम्हालाही यानंतरच्या काळामध्ये माझ्या समाजाला, सगळ्या बहुजन समाजाला सन्मान मिळावा, न्याय मिळावा, त्यासाठी अण्णाभाऊंनी कधीही चळवळ सोडली नाही. मित्रांनो, विचार केला असता तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंकडे हजारो कोटी रुपयाची संपत्ती आली असती. मित्रांनो, रशियाला गेले, रशियाच्या पंतप्रधानांसमोर अण्णाभाऊंनी भाषण केलं, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काय म्हणाले अण्णाभाऊ रशियाला गेल्यानंतर? तिथं ज्यावेळेस भाषण करताना अण्णाभाऊ म्हणतात, मी त्या महाराष्ट्राच्या भूमीमधून आलोय ज्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये तीन कोटी मराठी लोक राहतात. बघा, आता तुम्हाला अनेक लोक दिसतील राजकारण करताना, आम्ही मराठीचे किती वारसदार आहोत, मराठीसाठी राजकारण करणारे. त्या लोकांना सांगा बाबा, साठ सत्तर वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्मलेले आमचे महामानव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे रशियाला गेले, तिथं समोर रशियातले लोक बसलेत, पण पहिल्यांदा मराठीमध्ये तिथं भाषण केलं. अण्णाभाऊंनी सांगितलं, तीन कोटी मराठी माणसं ज्या महाराष्ट्रामधून राहतात, छत्रपती शिवाजी महाराज ज्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्मले त्या भूमीमधून मी आलोय, मराठी ऐकणारे तुम्ही पहिलेच असाल. हा मराठीचा छत्रपती शिवरायांचा अभिमान त्या ठिकाणी अण्णाभाऊंनी वाढवला. मित्रांनो, हे खरे शाहीर आहेत अण्णाभाऊ, हे खरे मराठीचे उद्गाते आहेत अण्णाभाऊ, हे खरे तुमच्या माझ्या भूमीचा अभिमान वाढवणारे आहेत अण्णाभाऊ. पण मात्र हे अण्णाभाऊ तुम्हाला आम्हाला खरे सांगितले नाहीत. आम्ही गाणं वाजवू लागलोय. काय गाणं वाजवू लागलोय? मांग म्हणजे पाठीमाग येले का आवाज? मांग म्हणजे काय? मांग म्हणजे कॉलर टाईट. अरे गाणं बिन तर काढा, कॉलर टाईट ठेवा. पण आमची कॉलर त्याच वेळेस टाईट झाली, त्यावेळेस आमच्या मांगाचं पोरग अण्णाभाऊ साठे रशियामध्ये जाऊन छाती ठोकून भाषण करू लागलं होतं. मी त्या भारत देशामधून आलो, त्याच वेळेस या मांगाचीच नाही तर पूर्ण देशाची कॉलर टाईट झाली होती. हे तुम्ही आम्ही तर सांगायला शिका. बघा मित्रांनो, लक्षात घ्या, आयुष्यभर संघर्ष केला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी. काय लिहिलं अण्णाभाऊंनी हे मात्र आम्ही वाचायला तयार नाही आहोत. इथं माझ्या घरातल्या माता माऊल्या आहेत, स्त्रियांसाठी एवढं चांगलं, एवढं महत्वाचं, एवढं पुरोगामी, एवढं परिवर्तनवादी अण्णाभाऊंनी लिहून ठेवलंय, तेवढं या देशामध्ये, या जगामध्ये कुणीही लिहिलं नाही. घरामध्ये आमची माय माऊली काम करते, घराच्या बाहेर तिला अधिकार नाहीयेत, चूल आणि मूल एवढं तिच्या वाटेला आलेलं असतं. अरे तिच्या वाटेला काय दुःख आहेत, तिच्या यातना काय, अशा अनेक स्त्रियांबद्दल अण्णाभाऊंनी लिहिलं. अण्णाभाऊंनी लिहिलेली वैजयंता कादंबरी तुम्ही वाचा. तुम्हाला वाचायला वेळ नाही तर तुमच्या मोबाईलवर वैजयंता सर्च करा, त्याच्यावर चित्रपट निघालाय. तमाशामध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी, आमच्या ताई, या स्त्रियांवर काय अन्याय अन्याय अत्याचार होतोय हे सगळं अण्णाभाऊंनी पहिल्यांदा त्या वैजयंता कादंबरीमध्ये लिहिलं. त्याच्यावर चित्रपट सुद्धा आलाय मित्रांनो, तो बघा, तुम्ही वाचा, तुम्हाला लक्षात येईल अण्णाभाऊंनी खरं साहित्य कुणाबद्दल लिहिलंय. तुमच्या माझ्या घरामध्ये राहणाऱ्या बहुजन समाजाबद्दल साहित्य लिहिलंय. चिखलातील कमळ नावाच्या अण्णाभाऊंची कादंबरी तुम्ही वाचा.
दरवर्षी जयंती साजरी करतात. एक तरी पुस्तक तुम्ही दरवर्षी घ्या अण्णाभाऊंचं. गेल्या वर्षी मी सांगितलं होतं तुम्हाला जास्त वाचता येत नाही, नका वेळ देऊ, पण मोबाईलमध्ये तरी त्यांच्या कथा कादंबऱ्या वाचा. आज युट्यूबला, गुगलला सगळं त्यांचं साहित्य अवेलेबल आहे. चिखलातील कमळ ही कादंबरी अण्णाभाऊंनी लिहिली त्या स्त्रीवर. जोगतीन नावाची जी स्त्री असते समाजामधली, देवाच्या नावाने जी मुरळी सोडली जाते, देवासोबत त्या बाईचं लग्न झालं असं सांगितलं जातं आणि मग समाजातला कोणताही व्यक्ती त्या बाईवर बाईसोबत लग्न करत नाही. त्या देवाच्या नावानं सोडलेल्या त्या स्त्रीवर काय अन्याय अत्याचार अन्याय अत्याचार होतात, तिच्यावर काय अतिप्रसंग येतो, तिच्या या सगळ्या प्रसंगाचं वर्णन अण्णाभाऊंनी त्या कादंबरीमध्ये केलं. म्हणजे स्त्रियांच्या कष्टाला, स्त्रियांच्या जखमांना वाचा फोडण्याचं काम आपल्या साहित्यातून अण्णाभाऊंनी केलं. मग तुमच्या माझ्या समाजानं हे साहित्य वाचणं गरजेचं आहे मित्रांनो. आम्हाला फकीरा ही कादंबरी माहिती झाली, आम्ही फकीरावर संघर्ष ग्रुप काढले, फकीरा प्रतिष्ठान काढले, पण फकीरा कादंबरीमध्ये काय लिहिलं होतं अण्णाभाऊंनी हे मात्र तुम्हाला आम्हाला कुणी सांगितलं नाही. एक फकीरा तुमच्या माझ्या मातंग समाजामध्ये जन्मलेला, इंग्रजांना, ब्रिटिशांना, श्रीमंतांना लुटायचा आणि गोरगरिबांची पोटं भरायचा, हा परिवर्तनवादी, क्रांतिकारकवादी, क्रांतिवादी हा फकीरा तुम्हाला आम्हाला समजलं नाही. ती फकीरा कादंबरी वाचा, तुमच्या लक्षात येईल आमच्या मातंग समाजातले देखील लोक क्रांतिकारी होते, परिवर्तनवादी होते, बहुजन समाजाचं पोट भरणारे आमचे लोक होते. हे अण्णाभाऊंनी त्या फकीरा कादंबरीमध्ये सांगितलं. ही फकीरा कादंबरी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अण्णाभाऊंनी अर्पण केली. सुरुवातीला कम्युनिस्ट विचारांचे असणारे आमचे अण्णाभाऊ जाताना सांगतात, या देशामध्ये तुम्हाला स्वाभिमानानं जगायचं असेल तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या विचाराच्या मार्गाने चला. हा विचार देऊन गेलेत मित्रांनो. हा विचार तुम्ही आम्ही कुठेतरी समजून घेतला पाहिजे. जग बदल घालून घाव सांगून गेले माझं भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून का बसला ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरी घे बिनीवरती धाव, जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. हे अण्णाभाऊंनी बाबासाहेबांना उद्देशून का सांगितलं? ऐरावत म्हणलंय त्यांनी, तुमच्या माझ्या मांग महार तांबा ढोर साळी माळी कोळी धनगर हाटकर सुतार वाणी तेली तांबोळी जे कुणी आहेत बहुजन समाज, या समस्त बहुजन समाजाला अण्णाभाऊंनी हत्तीची उपमा दिली आहे. या बहुजन समाजाकडे प्रचंड ताकद आहे, क्रांती करण्याची ताकद आहे अण्णाभाऊ सांगतात. पण आमचा हत्ती हा चिखलामध्ये गुरफटलेला आहे, अंधश्रद्धेमध्ये गुरफटलेला आहे, गुलामी गुलामीमध्ये गुरफटलेला आहे. हा उद्देश अण्णाभाऊ सांगतात, हा उद्देश तुम्ही आम्ही कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. प्रचंड ताकदीचं साहित्य या माध्यमातून निर्माण केलं. बघा, अण्णाभाऊंची एक कथा आहे. पंधरा ऑगस्टला तुम्ही सगळ्यांनी स्वातंत्र्य दिन साजरा केला, झेंडा वंदन तीन दिवस यावर्षी साजरा झाला. दरवर्षी पंधरा ऑगस्ट आला की भारताचा भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. अण्णाभाऊंनी एका कथेमध्ये एक मास्तर आणि रामू यांची कथा लिहिलेली आहे. तर पंधरा ऑगस्टच्या दिवशीची ही अण्णाभाऊंची कथा असं सांगते की रामू हा मातंग समाजातला असतो आणि त्याचा मास्तर हा उच्चवर्णीय असतो. हे दोघ जण झेंड्याला जातात, झेंडा फडकवतात आणि मग पुन्हा नंतर त्या शाळेसमोरच्या हॉटेलमध्ये येऊन बसतात चहा प्यायला. त्यावेळेस तो चहावाला सगळ्यांना एका वेगळ्या बशीमध्ये चहा देतो, पण रामूला मात्र वेगळ्या कपामध्ये चहा देतो. का? तर रामू हा अतिदलित कुटुंबातला आहे, मांग महार तांबा ढोर वडर आपल्या बहुजन समाजातला आहे. त्यावेळेस तो रामू म्हणतो की मास्तर आज स्वातंत्र्य दिन आहे नव, मग हेच आहे का आमचं स्वातंत्र्य? आमच्या कपाला अजून स्वातंत्र्य भेटलं नाही, खरंच आम्हाला स्वातंत्र्य भेटलंय का? अण्णाभाऊंनी हेच आपल्या साहित्यातून सांगितलं, अरे माझा बहुजन समाजाला खरंच स्वातंत्र्य भेटलंय का? मग आजही बघा सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्याची. या स्वातंत्र्यामध्ये तुम्हाला आम्हाला स्वाभिमानानं जगायला आजही भेटत नाही मित्रांनो. आजही या देशामध्ये आमच्या मातंग समाजाच्या न्याय हक्क अधिकारांसाठी आम्हाला भांडावं लागतंय, आम्हाला समोर यावं लागतंय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळावं म्हणून पोचीराम कांबळे नावाच्या आमच्या मातंग समाजातील महा मातंग समाजातील आमच्या व्यक्तीनं बलिदान दिलं. आजही आम्हाला संघर्ष करावा लागतो. याचसाठी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही अण्णाभाऊंचं साहित्य जोपर्यंत समजून घेणार नाहीत तोपर्यंत तुमचा विकास होणार नाही. लक्षात घ्या, दरवर्षी एक अण्णाभाऊंचं साहित्य तुम्ही घरात आणून ठेवा. आपण जयंती साजरी करतोय, हार तुऱ्यांना मोठे पैसे खर्च करतोय, त्यापेक्षा एक चार पुस्तकं जर तुम्ही आणले आपल्या घरामध्ये ठेवले तर येणारी पिढी, आपली लहान पिढी वाचल. अण्णाभाऊ कोण होते, अण्णाभाऊ कोण होते, काय संघर्ष केला होता अण्णाभाऊंनी. खूप सारे पैसे कमवू शकले असते अण्णाभाऊ. मुंबईला पोट भरण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची कामं केली तो अण्णाभाऊंनी. मुंबईला पाईपलाईनचे खड्डे खणण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं. त्या लाईटच्या ज्या तारा आहेत त्या तारा ओढण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं. त्या काळामध्ये वेगवेगळे चित्रपट निघायचे, त्या चित्रपटाचे पोस्टर लावण्याचं काम मुंबईमध्ये अण्णाभाऊंनी केलं. हाताला मिळेल ते काम अण्णाभाऊ करत राहिले, पण या समाजाची चळवळ कधीही बंद केली नाही मित्रांनो. त्यांना माहिती होतं आज जर मी थांबलो, आज जर मी माझ्या स्वतःकडे माझ्या कुटुंबाकडे जर लक्ष दिलं तर उद्या येणाऱ्या काळामध्ये या माझ्या समाजाला कुणीही विचारणार नाही. अण्णाभाऊने केलेल्या त्या संघर्षामुळेच आज तुम्ही आम्ही स्वाभिमानाने जगू शकतोय मित्रांनो. या देशामध्ये जन्मलेल्या प्रत्येक बहुजन समाजावर आमच्या अण्णाभाऊंचे उपकार आहेत, ही जाणीव या जयंतीच्या निमित्ताने व्हायला पाहिजे असं मला वाटतंय. पण दुर्दैव आहे या देशामध्ये की आजही अण्णाभाऊ मरून शंभर वर्ष झाले नाहीत तरी अण्णाभाऊंच्या साहित्याचा विसर पडतोय. दोन वर्षापूर्वी कांबळे सर या देशाच्या केंद्र सरकारनं एक यादी काढली, प्रतिभावंत महामानवांची यादी देशातल्या. त्या प्रतिभावंत महामानवांच्या यादीमध्ये आमच्या अण्णाभाऊंचं नाव नव्हतं. अहो जे अण्णाभाऊंच्या नावानं तुमच्या समोर येतात, मतं मागतात, लोकसभा विधानसभेमध्ये जातात, त्या लोकांचे तोंड काय बंद पडली होती का?
या देशाच्या प्रतिभावंत यादीमध्ये आमच्या अण्णाभाऊंचं नाव नव्हतं. या देशातल्या प्रत्येक प्रत्येक बहुजन समाजाचं रक्त खळवायला पाहिजे होतं, आंदोलन करायला पाहिजे होती. दुर्दैवाची गोष्ट आहे, आयुष्यभर ज्या आमच्या अण्णाभाऊंनी संघर्ष केला, ज्या आमच्या अण्णाभाऊंनी चळवळ वाटेला आली, त्या अण्णाभाऊंना मरणानंतरही जर यातना सहन कराव्या लागत असतील तर तुम्हाला त्यांचं नाव घेण्याचा काही अधिकार नाही. आज जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला पण करावं लागेल. उद्या तुम्हाला इथं मत मागायला येणाऱ्या सरपंचाला, मत मागायला येणाऱ्या आमदाराला, खासदाराला, जिल्हा परिषद सदस्याला सगळ्यांना सांगावं लागेल, बाबा आम्ही तुला मतदान करू, पण येणाऱ्या एक वर्षभराच्या आत आमच्या साहित्यरत्न अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला पाहिजे. ही मागणी जर पूर्ण होणार असेल तरच आमचं मतदान तुम्हाला मिळणार आहे. म्हणणार का नाही? अहो किती वर्ष भांडायचं आम्ही साहित्यरत्न मिळावा, साहित्यरत्न मिळावा. मराठी साहित्यामध्ये जेवढे काही प्रकार आहेत, पोवाडे, लावण्या, कथा, कादंबऱ्या वेगवेगळ्या असतील, छकडा असतील, लोकनाट्य असतील, सगळ्या प्रकारामध्ये साहित्य संपदा अण्णाभाऊंनी निर्माण केली. आज अण्णाभाऊंचं साहित्य जगभरामध्ये जवळपास सत्तावीस भाषेमध्ये प्रसिद्ध आहे. म्हणजे एवढी साहित्य संपदा निर्माण केली अण्णाभाऊंनी, जगभरामध्ये अण्णाभाऊंच्या साहित्याचा अभ्यास केला जातोय, आदर्श घेतला जातोय. या ठिकाणाहून मला दुसरी मागणी करायची आहे. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस ला आमच्या अण्णाभाऊंचा जन्म झाला. दरवर्षी एक ऑगस्ट हा या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये मराठी भाषा दिन म्हणून साजरा करण्यात यावा, ही आमची दुसरी या प्रकारे मागणी असेल. मित्रांनो, या मागणीसाठी तुम्हाला आम्हाला यानंतर भांडावं लागेल. मराठी भाषा दिन कुणाच्या नावाने साजरा करतात त्याच्यावर आपल्याला बोलायचं नाही, पण आमच्या अण्णाभाऊंनी पहिल्यांदा तुमच्या माझ्या घरातल्या व्यथा लिहिल्या. तुम्ही मराठी चित्रपट पाहतात, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. बघा आजपर्यंत जेवढे मराठी चित्रपट आलेत ते जरा नीट बघा आणि अण्णाभाऊंच्या कथा नीट वाचा. त्या मराठी चित्रपटातले अर्धे चित्रपट हे अण्णाभाऊंच्या कथा आहेत, अण्णाभाऊंच्या कादंबरीवर आहेत, अण्णाभाऊंच्या लोकनाट्यावर आहेत, अण्णाभाऊंच्या कथासंग्रहावर आहेत. पण दुर्दैव तुम्ही आम्ही त्या कथा वाचल्याच नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला माहितच नाही की चित्रपट कसे निघालेत. हे लोक चित्रपट काढतायत, त्यांची नावं कमवतायत, पैसे कमवतायत, त्यांच्याच पाहुण्या रावळ्यांना त्या चित्रपटात काम देतायत. पण ज्या अण्णाभाऊंचं साहित्य वाचून हे पिक्चर पिक्चर काढतायत, चित्रपट काढतायत, त्या अण्णाभाऊंचं नाव मात्र ते कुठेही देत नाहीत. त्यांची चूक नाहीये, आमची चूक आहे, कारण आम्हीच आमच्या अण्णाभाऊंना अजून समजून घेतलं नाही. आम्ही मांगवाड्याच्या बाहेर अण्णाभाऊंना घेऊन गेलो नाहीत. माझा जन्म धनगर समाजामध्ये झालाय, पण गेल्या सात आठ वर्षापासून आम्ही अनेक गावामध्ये जाऊन अण्णाभाऊंवर बोलतोय, कारण आम्ही वाचलं अण्णाभाऊ कोण होते, बाबासाहेब कोण होते, त्या सगळ्या गोष्टी वाचल्यामुळे आम्हाला समजलं, अरे या व्यक्तीने आयुष्यभर तळमळ केली आहे. एकोणीसशे अडुसष्टची गोष्ट सांगतो, अण्णाभाऊ जिवंत होते तरी काही लोकांनी त्यांची अंतिम यात्रा काढली अण्णाभाऊ मेलेत म्हणून.
त्यांचे एक सहकारी तिथं आल्यामुळे अण्णाभाऊ वाचले आणि त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तरला अण्णाभाऊचं निधन झालंय. बघा, रशियाला गेले त्यावेळेस रशियाच्या पंतप्रधानांना जर ती म्हणले असते ना, माझी परिस्थिती वाईट आहे, मला काहीतरी द्या, तर जास्त नाही सांगत, पण एक राज्याचा सातबारा रशियाच्या पंतप्रधान अण्णाभाऊच्या नावावर करून दिला असता. एवढी ताकद रशियाच्या पंतप्रधानाची होती. लक्षात घ्या, एकोणीसशे एकसष्टचा काळ, रशिया हा जगातला सगळ्यात ताकदवान देश होता. त्या ताकदवान देशाचे पंतप्रधान अण्णाभाऊंच्या त्या विचारमंचावर बसले तर अण्णाभाऊंचा पोवाडा ऐकतात. ज्यावेळेस अण्णाभाऊंचा पोवाडा गाऊन झाला त्यावेळेस ते पंतप्रधान अण्णाभाऊंना मिठी मारतात आणि घोषणा देतात, छत्रपती शिवाजी महाराज की जय. ही ताकद आमच्या अण्णाभाऊंची होती, पण अण्णाभाऊंनी कुणाकडूनही काही घेतलं नाही. मित्रांनो, त्यांना माहित होतं आज जर मी काही घेतलं तर उद्या माझ्या या समाजाला स्वाभिमान मिळणार नाही. तुमचे आज जे घरं होत आहेत मोठ्या मोठाली, तुम्हाला जे नोकऱ्या लागतायत, तुम्ही आज चार चाकीमधून जे फिरताय, तुमच्या अंगावर जे चकचकीत कपडे आहेत, त्याच्यामध्ये कुठंतरी या अण्णाभाऊंच्या संघर्षाचा हात आहे. मित्रांनो, हे संघर्ष आहे. एवढीच जाणीव आज या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही आम्ही करायला पाहिजे, मला असं वाटतं. मित्रांनो बघा, नागपूरची घटना सांगतो. साठ ते सत्तर हजार लोक तिथं जमले होते आणि त्या ठिकाणी तुकडोजी महाराज आले. तुकडोजी महाराज बोलू लागले, त्या सगळ्या लोकांना वाटलं तुकडोजी महाराज आता कीर्तन करतात की काय. तर ते तुकडोजी महाराज म्हणाले, बाबांनो, मी तर आज कीर्तन करायला आलो नाही, आज लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आले, मी त्यांना पाहायला आणि त्यांना ऐकायला आलेलो आहे. तुकडोजी महाराजांना महाराजांना देखील त्यांचं महत्व कळलं, पण तुम्हाला आम्हाला अजूनही समज समजलं नाही त्यांचं महत्व. मला या माध्यमातून एवढंच विनंती करायची मित्रांनो की अण्णाभाऊंचं साहित्य समजून घ्या. सगळं साहित्य समजणारा एकही व्यक्ती जन्माला आला नाही, त्यांचं साहित्य खूप आहे, अजूनही समोर आलं नाही. मुक्ता साळवे नावाची चौदा वर्षाची तुमच्या माझ्या मातंग समाजातली मुलगी चौदा वर्षाच्या ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, हे विश्वाची माझे घर म्हणून आम्ही ज्ञानेश्वरांना स्वीकारलं, स्वीकारत राहूत, हे जग आमचं घर आहे हा विचार देत राहूत. पण त्याच मातीमध्ये चौदाव्या वर्षी आम्ही मांगा महाराजची लेकरं आहोत, आम्ही मांगा महाराजची पोरं आहोत, माणसं आहोत, आमचा धर्म कोणता सांगा, आम्हाला जगण्याचा अधिकार आहे का नाही, प्राण्याप्रमाणे आम्हाला वागणूक मिळते, असा प्रबंध लिहिणारे आणि दलित साहित्यातला सर्वोत्तम प्रबंध असणारे आमची मुक्ता साळवे मात्र अजूनही आमच्या समाजाला समजले नाही. तर मुक्ता साळवेचा फोटो घरामध्ये लावा, आमच्या येणाऱ्या पिढीतल्या या ताई आई माई अक्का आदर्श घेतील मुक्ता साळवेंचा. लहुजी साळवेंनी अनेक क्रांतिकारक घडवले. या भारत देश स्वतंत्र व्हावा म्हणून अनेक क्रांतिकारक क्रांतिकारकांना दानपट्टा, तलवारबाजी, मल्लविद्या लहुजी साळवेंनी शिकवली. हे लहुजी साळवे आमच्या मातंग समाजामध्ये जन्माला आलेले. आज भारत स्वातंत्र्याचा जयघोष करतोय, सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाली म्हणून आनंद उत्सव साजरा करतोय, पण त्या वस्ताद लहुजी साळवेंचं नाव घ्यायला सगळ्यांना लाज वाटते का? तर लहुजी साळवे हे मातंग समाजाचे होते. अरे बाबा, त्याच मांगाच्या लहुजी साळवेंनी जर काम केलं नसतं तर या देशातल्या ब्राह्मणांना सुद्धा स्वातंत्र्य मिळालं नसतं. हे महत्व त्यांना तुम्ही सांगावं लागेल. तर येणाऱ्या काळात तुमच्या माझ्या महामानवांचं स्थान अबाधित राहील. नाहीतर आज जे सत्तेत लोक आहेत त्यांना तुमचे महामानव नको आहेत, आज जे सत्तेत लोक आहेत त्यांना अण्णाभाऊ नको आहेत, लहुजी नको आहेत, मुक्ताजी साळवे कुणीच नको आहेत.
या सगळ्या मुक्ता साळवे, लहुजी साळवे, अण्णाभाऊ साठे हे महामानव तुमच्या माझ्या जातीत जन्माला आले, याचा अभिमान थोडासा बाळगा, त्या महामानवांना समजून घ्या. डीजेवर तर नाचा, अभिमानानं नाचा, कॉलर टाईट करून नाचा, कारण आपले महामानव तेवढे महान होते. पण त्यांनी काय सांगितलेला विचार आहे ते लक्षात घ्या. बघा, अण्णाभाऊंनी एका ठिकाणी सांगितलेलं आहे की जो समाज एकत्रित येतो तो समाज विचार करतो, आणि जो समाज विचार करतो तो समाज प्रगती करतो, आणि जो समाज प्रगती करतो तो येणाऱ्या काळात क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. हे अण्णाभाऊंनी सांगितलेलं. मित्रांनो, तुम्ही एकत्रित या, विचार करा, प्रगती करा, शिक्षण घ्या, उद्योगधंद्यामध्ये यशस्वी व्हा, व्यसनापासून दूर राहा आणि क्रांती करा. हाच मला हात जोडून तुमच्या माझ्यासमोर विचार ठेवायचा आहे. त्याच्यानंतरही कांबळे सर आहेत, ते बोलणार आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही, त्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.